And this strange I ima ima imagine.
हं, हं, हं. मोठ्याने वाच ना.
थांबा आई.
हं.
Go Gulliver imaginary imaginary okay okay.
हं.
ऐका.
ऐक रे.
Gulliver the story tells us work as a surgeon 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 sur surgeon असेल surgeon on ships the anti voya वायू वोयागेस.
हं. हं, हं, हं. हं. हा. हा. हं. किती अडखळत वाचतेस? भराभरा वाच ना. एम ए केलेस तू.
अहो, मराठीत केलंय ओ एम ए.
<laughs>
हा, the anti ओ आई गो.
हा, हा. हा.
ओ डिप्लोमा, या की या.
काय?
या ओ या.
ये रे.
माझं काय? हा काय?
बसा.
बोल की काय?
अभ्यास घ्यायचा ओ मुलाचा.
हं.
हम्म.
मी
हम्म, इंग्लिश शिकवायचं की त्याला. हम्म, हम्म.
कच्च मडकय तुमचं, कच्च मडक. कसा आलास रे पुढं तू? शिकवतो की, एवढं काय सोपं आहे. एवढं काय?
हा.
हा. हे थर्टीन तर मला येत आहे, थर्टीन येते. जाऊ.
हा. अडला.
The adventures ऑफ
हा. हा, हा. हे काय?
Gulliver, Gulliver.
Gulliver.
हा.
Okay, Gulliver.
हा.
हा, Gulliver Travel is an interesting interesting inter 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 interesting हा, हे ते बुक हे काय?
हा. हम्म. हा. हा.
रिटर्न.
हा, रिटर्न रिटर्न असतं ना ते.
हा.
हम्म.
Written by a well known English writer Jonathan Swift.
हा.
Let us read what happen next in his own words.
हं. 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 हा.
हा?
<laughs>
हम्म, हम्म,
अर्थ.
हम्म, हम्म.
हं. असं.
अर्थ.
हम्म. हम्म.
हं.
अर्थ हे बघ, हे हे गुलीवर आहे ना, हे नाव आहे. ऍडव्हेंटुरस, ऍडव्हेंटुरस हे आडनाव आहे, फुल नेम.
हं?
हं?
गुलिवर ऍडव्हेंटुरसे. म्हणजे तू कसा आहे चिन्मय देसाई, तसा गुलिवर ऍडव्हेंटुरस.
हं?
हम्म.
असली कसली नावं रे ही? मुलांनी कशी काय लक्षात ठेवायची ग?
आई, अहो परदेशातली गोष्ट आहे ना, मग नावं तशीच असणार की.
हो ग, पण आपल्याकडची नावं धडे त्यात घालायला काय झालं होतं त्यांना? आपल्याकडची नावं कशी असतात, आपलीशी वाटतात.
आई, आता तरी हेच आहे आणि हेच शिकू द्या त्याला. बाबा, अर्थ.
हम्म. तुझं आहेस का अजून? हम्म. ठीक आहे, हे काय म्हणतो, हे बघ, स्वतःचा अभ्यास ना स्वतः करायचा असतो.
अहो.
आणि ऐक, जर खेळणं आपण कमी करूया. हे हे महत्वाचं आहे, इंग्लिश. हा वाच.